पाडव्याच्या सणासाठी परदेशी म्हणजे यू एसवरून आलेले मिस्टर ब्राईन आणि मिसेल या दोघांचंही आम्ही स्वागत केलेलं आहे आणि आप आपल्या उत्सवाचा आनंद त्यांनीही घेतला आहे मी त्यांना विचारलं म्हणाले खूप आनंद वाटला की असे सण मला वाटतं ते दहीहंडीला पण यापूर्वी आलेले आहेत आणि इथलं मुंबईमध्ये ते अनेक वेळा यापूर्वी आले आणि आपल्या गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या या स्वागत यात्रेत शोभायात्रेत देखील त्यांनी सहभाग घेतला आणि त्यांना खरंच आपली संस्कृती आपलं कल्चर आपले सण उत्सव यां यामध्ये देखील त्यांना आनंद झालेला आहे मी त्यांना ता शुभेच्छा देतो आणि त्यांनी आपल्या सर्व नऊ वर्षाच्या निमित्त आपल्या तमाम ठाणेकरांना शुभेच्छा दिलेल्या आहेत खरं म्हणजे हा उत्सव जो आहे हा उत्सव जल्लोष नऊ वर्षाचा आहे आणि मराठी अस्मितेचा हिंदू संस्कृतीचा आणि आपल्या उत्साहाचा सण आहे त्यामुळे या उत्साहामध्ये सगळेच सहभागी झालेले आहेत पाहिलं आपण किती चित्ररथ होते किती लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळे याच्यामध्ये सहभागी झाले होते त्यामुळे नवीन वर्ष जे आहे आपलं पाडव्याचं या पाडव्याच्या नवीन वर्षाला खूप महत्त्व आहे आणि म्हणूनच महाराष्ट्रात देशभरामध्ये हा पाडवा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि म्हणून मी आपल्याला मगाशी सांगितलं की अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांनी विजयाची गुढी आज उभारली आणि म्हणजे ही विजयाची गुढी जी आहे उभारण्याचा हा कार्यक्रम आहे आणि आपल्याला माहीत आहे की आपल्या सरकारने देखील विजयाची गुढी दोन तीन महिन्यापूर्वी उभारली आणि आता महाराष्ट्रामध्ये विकासाची गुढी समृद्धीची गुढी आमच्या लाडक्या बहिणींची लाडक्या शेतकऱ्यांची लाडक्या भावांची सगळ्यांची ही गुढी आहे आणि एक समृद्धी आणि संकल्पनेची गुढी आहे भविष्यामध्ये जे या राज्यासाठी आपल्याला विकासाचं पर्व आणतो आहे आपण किंवा अडीच वर्षात आणलं आहे त्याला आणखी मेघाने पुढं न्यायचं आहे आणि म्हणून या आजच्या या, या दिवसाचं फार महत्त्व आहे आणि नवीन वर्षाच्या मी सगळ्यांनाच पुन्हा एकदा शुभेच्छा देतो या आपल्या परदेशी पाहुण्यांना देखील शुभेच्छा देतो त्यांच्याशी बोलल्यानंतर बऱ्याचशा काही ज्या चर्चेमधून अनेक गोष्टी आल्या आणि त्यामुळे त्यांनाही आपल्या मा, महा महाराष्ट्रामध्ये इंटरेस्ट आहे गुंतवणूक करण्याचा आणि महाराष्ट्र हे आपलं उद्योगप्रिय इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट आहे आज आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर ह्यूज पोटेन्शियल आहे चांगली कनेक्टिव्हिटी आहे स्किल्ड मॅनपावर आहे आपण आता इंडस्ट्रीला खूप मोठ्या प्रमाणावर रेड कार्पेट दिलेलं आहे सिंगल विंडो क्लिअरन्स दिलं आहे एफ डी आयमध्ये आपण फस्ट आहोत स्टार्टअपमध्ये आपण फस्ट आहोत जी डी पीमध्ये फर्स्ट आपण आहोत आणि अर्थव्यवस्थेमध्ये देखील आपली स्थिती इतर राज्यांपेक्षा चांगली आहे त्यामुळे अशा प्रकारच्या गुंतवणुकीत मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक येतील आणि जे ये परदेशी गुंतवणूकदार आहेत ते इंटरेस्टेड का आहेत कारण इथलं वातावरण चांगलं आहे मी जेव्हा मुख्यमंत्री होतो दावोसला गेलो सात आठ लाख कोटीचं एम ओ साईन केले सेवन्टी टू एटी पर्सेंट कन्वर्जन म्हणजे एक्झिक्युशन झालं आता देवेंद्रजी गेले त्यावेळी पंधरा लाख कोटी उदय सामंत आणि देवेंद्रजी गेले पंधरा लाख कोटीचं झाले कोटी। आणि मोठ्या प्रमाणावर त्याचं एक्झिक्युशन पण होईल आणि लाखो लोकांना रोजगार मिळेल हा एक महत्त्वाचा विषय म्हणजे जी आजच्या दिवशी पाडव्याच्या दिवशी देखील आम्ही काय विचार करतो आहे सर्वसामान्य लोकांच्याबद्दल विचार करत असताना या राज्यातल्या तरुणांना काम मिळेल हाताला काम मिळेल या बाबतीत देखील बसता बसता आमचं निष्कर्जन झालं त्यामुळे सगळ्यांनाच शुभेच्छा पुन्हा एकदा आता पहिलं तर देवीचं स्थापना होईल आणि नवचैत्र नवरात्र उत्सव हा मोठा उत्सव महाराष्ट्रामध्ये असतो त्यामुळे मनोभावे अंबा मातेची पूजा करणं आणि त्यांचा आशीर्वाद मिळणं हे बाकी काय मागायचं काय त्यांना काय सगळं माहिती आहे आणि मागतो आम्ही काय आमच्या राज्यातल्या बळीराजाला सुखाचे दिवस दे आमच्या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात चांगले दिवस दे मग त्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके सगळे आज जे आम्ही केलं आहे असंच पुढे ही परंपरा जी आहे किंवा विकासाचा लेख जो आहे हा कायम राहावा हीच अपेक्षा आम्ही परमेश्वराकडे आणि आई जगदम्याकडे केली ठाण्यातली खास करून तरी मिसळ संलेली आहे त्याचबरोबर ट्रान्सपोर्टमेशन असं इंग्रजी तुम्ही त्यांनी ओळख साहेबांचं इतर लोकांची ते ओळखत तुम्ही इंग्रजी पण केलेली आहे कसं वाटलं की वेगळाच त्यांना अनुभव वाटला इथं ठाण्यामध्ये नाही त्यांना देखील त्यांना मिसळही आवडली आपलं ठाणेही आवडलं आणि आपले फूड पण आवडले त्यामुळे ठाणे हे कल्चरल शहर आहे सांस्कृतिक शहर आहे त्यामुळे ठाण्यामध्ये सगळं मिळतं इथं सगळं कार्यक्रम पण होतात संस्कृती पण आहे आणि इथं खवय्ये पण आहेत इथे चांगले टेस्टी पदार्थही आहेत आणि चांगले राजकारणी पण आहेत <laughs> कशामध्ये महाराष्ट्रामध्ये काय की काय असा सवाल समोर उभा राहतोय आता जे काम करतात त्यांचा नंबर येतो जे गरीब असतात त्यांचा खालून येतो नंबर आता त्यांचा फेसबुक वर येतो नंबर त्यामुळे जाऊ दे आजचा दिवस टीका करण्याचा नाही आहे आज आनंदाचा आहे उत्साहाचा आहे जल्लोषाचा आहे चांगला दिवस त्यामुळे आज सगळ्यांना आम्ही सद हे देतो शुभेच्छा विरोधी पक्षालाही शुभेच्छा देतो नक्की ठाण्यामध्ये आनंदगे साहेबांनी सुरू केलेले उत्सव ती परंपरा आजही सुरू आहे मुंबईतला प्रत्येक गोविंदा महाराष्ट्रातला प्रत्येक गोविंदा टेमिनाक्याला सलामी करतो आहे ही ही परंपरा आहे त्यामुळे ठाणं हे सांस्कृतिक शहर आहे आज ठाण्याचा विकास आपण पाहतोय ठाणे मेट्रो येते इंटरनवे मेट्रो येते बायपास येतात एलिव्हेटेड रोड येतात टनेल येतात बोरिवली ठाणे टनेल बनतो आहे हे सगळं डेव्हलपमेंट आहे डेव्हलपमेंट आमचा अजेंडा काय आहे डेव्हलपमेंट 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 त्यामुळे आण आन, आणि आता मुंबई आम्ही डेव्हलप करतोय मुंबई पहा पंधरा वर्षाची मुंबई पहा आणि आताची पा मुंबईमध्ये बदल झाला आहे मोठं ट्रान्सफॉर्मेशन होत आहे आज आ, चांगले रस्ते होत आहेत कोस्टल हायवे झाला अटल सेतू झाला आज मेट्रो होती आहे बंद पडलेल्या मेट्रो आम्ही चालू केल्या कारसेड सुरू केलं आज मेट्रो थ्री असेल मेट्रो टू ए असेल मेट्रो सेवन असेल आता आम्ही यावर्षी वीस किलोमीटर मेट्रो चालू करतो आहे पुढच्या वर्षी पन्नास किलोमीटर मेट्रो चालू करतोय तिसऱ्या वर्षी पूर्ण मेट्रोचं नेटवर्क कम्प्लीट करतो आहे टू एंड कनेक्टिव्हिटी आम्ही देतो आहे लास्ट माईल कनेक्टिव्हिटी देतो पॉट टॅक्सी आम्ही चालू करतो आहे त्यामुळे ट्रॅफिक डिकंज करण्यासाठी हे सगळं जे आहे हे आम्ही मुंबईकर असेल मुंबई एम एम आरमधले सगळी शहरं जी आहेत ती वाहतूक कोंडी मुक्त झाली पाहिजे यासाठी जे जे काही करायचं आहे ते आम्ही करतोय त्याला प्राधान्य देतो त्यामुळे धन्यवाद